नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब वाहिनीवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण यामध्ये राजकीय महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहोत. काँग्रेस पक्षाने दिलाय भाजपाला सर्वात मोठा धक्का. सत्ता सोडून भाजपाचा हा नेता मंत्री गेलाय काँग्रेसमध्ये. काँग्रेसमध्ये केलाय जाहीर प्रवेश. भाजपाला विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच बसलाय सर्वात मोठा धक्का. नेमका नेमका तो कोणता नेता आहे ते आपण सविस्तर बघण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा नक्की करा. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून भाजपामध्ये अनेक जणांचे प्रवेश झाले. अनेक जणांच्या मागे ईडीचा, इन्कम टॅक्सचा तसेच इतर जो ससेमिरा होता तो थांबवण्यासाठी आणि सत्तेमध्ये शांततेची झोप लागण्यासाठी अनेक नेते, महाराष्ट्रातील बडे नेतेसुद्धा भाजपामध्ये जाऊन जिंकले किंवा स्वतः जाऊन सत्तेत रमले. परंतु आता उलट घडत आहे. भाजपामधून आता जे सत्तेत होते तेच काँग्रेसमध्ये जात आहेत. भाजपामध्ये अशी एवढी गर्दी झाली आहे की तेथे जुन्या निष्ठावंत नेत्यांचं मन रमत नाही आणि त्यांचा श्वास गुदमरत आहे. त्यामध्येच आता भाजपाला सर्वात मोठा धक्का काँग्रेसने दिला आहे. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही महत्त्वाची माहिती देत पक्षप्रवेश करून घेतला. गेल्या काही दिवसांपासून भाजपामध्ये अनेक नेते सत्तेसाठी गेले. आता मात्र दिवस फिरले आणि काँग्रेसचे दिवस सुरू झाले. राहुल गांधी हे देशाच्या राजकारणात चांगलेच कार्यशील झाले. त्यांनी भाजपाची अनेक ठिकाणी अडचण केलेली असताना आता सत्ता बदल होतोय की काही असं सुद्धा चित्र निर्माण झालेलं असताना महाराष्ट्रात भाजपाला धक्का बसलेला आहे. पूर्वाश्रमीचे मंत्री, क्रीडा मंत्री आणि आणि अनेक वेळा आमदार राहिलेले पद्माकर वळवी आदिवासींचे प्रभावी नेते म्हणून त्यांची नंदुरबार जिल्ह्यात ओळख आहे. त्यांच्या मागे असा अनेक जणांचा असा समूह आणि आदिवासी समाज त्यांच्यासोबत उभा असतो. नेहमीच निवडणुकीत रंगतदार अशी विजयाची हॅट्रिक करणारे पद्माकर वळवी हे मंत्रीसुद्धा महाराष्ट्राचे राहिले होते. त्यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपामध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपामध्ये त्यांचं मन रमलं नाही आणि त्यांनी भाजपा राज्यात सत्तेत असून केंद्रात सत्तेत असूनसुद्धा त्यांनी आज काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आणि सांगितलं की आदिवासी समाजाचे गोरगरिबांचे प्रश्न हे फक्त आणि फक्त काँग्रेसच सोडू शकते, म्हणूनच मी राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्याची चढाओढ ही अनेकांची होती. त्याला आता यांनी पक्षप्रवेश करून दुजोरा दिलेला आहे. असे अनेक नेते जे भाजपामध्ये नाराज आहेत आणि ते लवकरच काँग्रेसमध्ये महाविकास आघाडीमध्ये पक्षप्रवेश करतील असंही पद्माकर वळवी यांनी सांगितलं. यावेळी हा भाजपाला मोठा धक्का मानला जातो, कारण सत्तेत सगळे जातात परंतु सत्ता सोडून येणारे कमीच आहेत, त्यामध्ये वळवी आहेत असं प्रदेशाध्यक्ष सकपाळ यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका या रंगतदार होणार आहेत व आताच पक्षातून या पक्षातून त्या पक्षात जाणारे नेते दिसत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील काळात आणखी कोणतं राजकारण रंगतदार होतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता सत्तेतून भाजपाकडे व भाजपाकडून सत्तेकडे अशी अनेक उदाहरणे तुम्हाला बघायला मिळतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.